नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची mothi batmi. नगर शहरातील मूलभूत सोयी सुविधा विकास कामासाठी राज्य शासनाने नव्याने पंच्याऐंशी कोटी रुपयाचा तसेच भिंगार शहरातील मूलभूत सोयी सुविधा विकास कामासाठी नऊ कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्यानुसार राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सदर निधीला मंजुरी दिली आहे. त्यामुळे नगर शहरासह भिंगारलाही आमदार जगताप यांच्या माध्यमातून विकास कामाचे मोठे गिफ्ट मिळाले आहे. या निधीमुळे अनेक रस्त्यांचे भाग्य उजळणार असून नवीन उद्याने, क्रीडांगणे, चौक सुशोभीकरण तसेच अन्य विकास कामे होणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या विश्वासू आमदाराला भरीव विकास निधी देऊन नगर शहराच्या विकासाची नव्याने पायभरणी केली आहे. शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम आमदार जगताप यांच्या माध्यमातून सुरू आहे. विकास कामे करताना सर्वात मोठी अडचण निधीची असते. आमदार संग्राम जगताप यांनी गेल्या काही काळात वरिष्ठ स्तरावर सातत्याने पाठपुरावा करून नगर शहरासाठी इतिहासातील सर्वात मोठा निधी खेचून आणण्याचा यश मिळवलं आहे. राज्याच्या तिजोरीच्या चाव्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे आहेत. त्यामुळे आमदार जगताप यांच्या मागणीला तातडीने सकारात्मक प्रतिसाद देत उपमुख्यमंत्र्यांनी निधी मंजूर केला आहे. नगर शहरातील डीपी रस्त्यासाठी नुकताच पहिल्या टप्प्यातील एकशे पन्नास कोटींचा निधी राज्य शासनाने मंजूर केला आहे. त्यापाठोपाठ आता नगर शहरासाठी पंच्याऐंशी कोटीचा निधी मंजूर झाला आहे. त्यामुळे नगर शहरात येत्या काळात जवळपास दोनशे पस्तीस कोटी रुपयांची विकास कामे मार्गी लागणार आहेत. आमदार जगताप यांनी भिंगार शहराच्या विकासाचा शब्दही खरा करून दाखवला आहे. भिंगारसाठी प्रथमच राज्य शासनाकडून तब्बल नऊ कोटींचा भरीव निधी मिळाला आहे. त्यामुळे भिंगारचाही कायापालट होण्यास मदत होणार आहे. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.